नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण ह्या सेशनमध्ये भूगोलाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण आता आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र पठाराची सरासरी पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सातशे पन्नास किलोमीटर. आता आपण इतर माहिती पाहू. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस जो पठारी प्रदेश आहे त्यासच महाराष्ट्र पठार किंवा दख्खन पठारी प्रदेश म्हटले जाते. सर्वसामान्य लोक दैनंदिन व्यवहारात त्यास देश असे देखील म्हणतात. प्रश्न दुसरा, उन्हवरे हा प्रसिद्ध गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रत्नागिरी जिल्हा. आता आपण इतर जिल्ह्यातील गरम पाण्याच्या झऱ्यांची माहिती घेऊया. पालघर जिल्हा अकलोली, वज्रेश्वरी, सातिवली इत्यादी. जळगाव जिल्हा उपनदेव, निझरदेव इत्यादी. अमरावती जिल्हा सालबर्डी. नांदेड जिल्हा उनकेश्वर. रायगड जिल्हा साव, उन्हेरे, वडवली इत्यादी. जळगाव जिल्हा अडवद, चांगदेव, सुपनदेव, उनपदेव इत्यादी. प्रश्न तिसरा, गायखुरी डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भंडारा जिल्हा. आता आपण इतर माहिती पाहू. महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातील टेकड्या व डोंगर. नागपूर जिल्हा गरमसूर डोंगर. गोंदिया जिल्हा दरेकसा टेकड्या. गडचिरोली जिल्हा भामरागड व सुरजागड डोंगर, चिरोली टेकड्या. धुळे जिल्हा गाळणा डोंगर.
प्रश्न चौथा, कोकणचा विस्तार उत्तरेस टिंबटिंबपासून नदीपासून दक्षिणेस टिंबटिंब नदीपर्यंत आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे दमणगंगा तेरेखोल. आता आपण इतर माहिती पाहू. सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेल्या या लांबट चिंचोळ्या सखल भागास कोकण असे म्हणतात.